विषयाचं नाव आहे ti haravali aahe. कालपर्यंत सदैव आनंदी आणि हसरं असणारं घर आज पूर्णपणे बदललंय. उदासीनतेच्या सावटाने झाकाळलंय. घरात माणसं आहेत पण ती असून नसल्यासारखी, सावल्या झाल्यासारखी वावरत आहेत. कुणी कुणाशी बोलत नाही, म्हणजे बोलायची इच्छाही नाही आणि तशी त्यांना गरजही भासत नाही. या सगळ्याचं एकच कारण म्हणजे ti haravali aahe. कशी, कधी, केव्हा हे कुणालाच माहीत नाही. त्याला कोण जबाबदार आहे हेही सांगता येत नाही. प्रत्येकाला वाटते मी तर बाबा याला कारणीभूत नाही, पण सत्य कुणालाच सांगता येत नाही. पैसा, धन, घर, मानपान सारं काही आहे, पण सर्वस्व गमावलंय आणि मन मात्र रिकामं झालंय. अशीच काहीशी अवस्था झाली आहे. ती मिळावी, आपल्यासोबत राहावी म्हणून काय नाही केलं ते विचारा. तिच्यासाठी, तिला शोधण्यासाठी घरी, दारी, आजूबाजूला सर्वत्र फिरून झालं. सगळे सोयरे, शेजारी पाजारी, मित्रपरिवारी फिरून झाले. तिच्यासाठी उपास तापास झाले, नवस बोलले गेले, औपचारिकरित्या तक्रारी नोंदवून झाल्या, पण सारं सारं व्यर्थ. दिवस पुढे सरकत चालले आणि आशा धूसर होत गेली. खरं सांगू का, कोणत्याही बाबतीत थोड्याफार प्रमाणात असंच असतं. जेव्हा ती जवळ असते तेव्हा तिची किंमत नसते, किंबहुना काडीचीही गरज वाटत नाही. पण ती नसते तेव्हा मात्र प्रत्येक श्वास तिच्या शोधात धडपडतो. वाटतं काय करावं म्हणजे ती परत येईल, तिची कशी मनधरणी करावी, हा एकच गहन प्रश्न निर्माण होतो. समोर आलेले दोन घास आनंदाने पोटात जात नाहीत. कुणालाच कशाचा आस्वाद घेता येत नाही. निव्वळ चिंतेने मन घेरलं जातं. कुणाचा राग कुणावर तरी निघतो. नवरा बायको, सासू सून, आई वडील सर्व नातेसंबंधात मोठी दरी निर्माण होते. सहज बोललेला एक शब्द, एखादी सूचनाही जिव्हारी लागते. प्रत्येक जण दुखावला जातो. एवढंच नाही तर घरातल्या छोट्या लेकरांवरही त्याचा परिणाम होतो. त्यांची मस्ती, दंगा सहन होत नाही. त्यांचा आवाजही चिडचिड वाढवण्यात अग्रेसर होतो. त्यांचा राग निघतो, मार दिला जातो. वाटतं यात बालकांचा काय दोष आहे, त्यांना काय कळतं यातलं, आणि ती बालके तरी गांभीर्य ओळखून कशी काय गप्प राहणार.
यातून मतभेद होतात, शब्दाला शब्द वाढतात आणि ते अजून घट्ट होत जाते. अशाच वातावरणात दिवस महिने उलटतात. कधी संपेल हे सगळं असं होतं. हे घर, घरातील माणसं, त्यांच्यातील आपुलकी, माया, प्रेम, ओढ पुन्हा येईल का फिरून? बघा, तुमचाही मदतीचा हात पुढे येऊ द्या आणि सारं काही नीट पूर्ववत होऊ द्या, एवढीच ती इच्छा. म्हणून आज ही विनंती, तिला पुन्हा शोधा, तिला परत आणा, तिच्या पावलांचे उमटलेले ठसे पुन्हा हृदयात उमटू द्या. तिला गमावणं म्हणजे स्वतःलाच हरवणं आहे. आणि शेवटी जेव्हा तुम्हाला जाणवेल की ती म्हणजे दुसरी कोणी नाही तर आपल्या मनाची शांती आहे, तेव्हा डोळ्यातून आपोआप अश्रू येतील. पण त्यात वेदना नसेल, असेल तर फक्त जाणीवेचा प्रकाश. ti haravali आहे, पण आपणच तिला शोधायचं आहे, कारण तिच्याशिवाय हे जगणं फक्त श्वास आहे, जीवन नाही. धन्यवाद.